तो दिवस म्हणजे खरं सांगू का, मी मी पण खूप घाबरलेलो होतो. मी मॉर्निंगला जाऊन मी सेवन हिल हॉस्पिटलला मी जाऊन ऑपरेशनसुद्धा केलं त्या दिवशी. मी थोडं स्वतःला बिझी ठेवलं की म्हटलं मी रिझल्ट नंतर बघेल.
अ, नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अ, आज पुन्हा आपण आहोत मातोश्रीमध्ये, ज्या ठिकाणी आपले रवींद्र वायकर साहेब यांचा एक अ, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अ, सुरू आहे. प्रत्येक विधानसभा वाईज हा कार्यक्रम होणार आहे, जेणेकरून कुठेतरी एकदम गर्दी होऊ नये आणि लोकांशी चांगल्या पद्धतीने चर्चा करा करता यावी, त्यांना अभिनंदन देण्यात यावं म्हणून हा साहेबांचा विचार आहे. आणि प्रत्येक दिवशी एक एक अ, विधानसभा म्हणून आज अ, या ठिकाणी वर्सोवा विधानसभा येणार आहे. अ, त्याच पद्धतीने आपण काही लोकांशी बोलूया. अ, माझ्यासोबत डॉक्टर राहुल महालेजी, जे आपल्या रवींद्र वायकर साहेबांचे जावई आहेत आणि खरोखर इलेक्शनच्या टायमाला, निवडणुकीच्या वेळेला जी खरी मेहनत करायला पाहिजे ते इतर कार्यकर्त्यांसोबत त्यांनी सुद्धा केलेली आपण पाहिलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलूया, वेळ आहे, आपण थोडं गप्पा मारूया की कशा पद्धतीने ही निवडणूक रंगली होती आणि आज विजय आपण खेचून आणलेला आहे, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. राहुलजी नमस्कार.
नमस्कार.
अ, ज्या पद्धतीने अ, निवडणूक, लोकसभेची निवडणूक खरंच एक मोठ्या प्रमाणात अ, एक मोठी चॅलेंज होतो असं आपल्याला वाटत होतं. आपण खूप सगळ्यांनी मेहनत केल्यानंतर तुम्ही सुद्धा दिवस रात्र साहेबांच्या सोबत होतात, तुम्ही साहेबांच्या अगदी घरातली व्यक्ती आहात, जावई म्हणून तुम्ही ओळखले जाता. कशा पद्धतीने ही निवडणूक रंगली आणि आपण कशा पद्धतीने ही निवडणूक बघत होता, कारण आपण डॉक्टर आहात आणि निवडणूक ही तुमच्यासाठी काहीतरी वेगळं आहे.
सर्वप्रथम उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार बनलेले श्री रवींद्र वायकर साहेबांचे मी अभिनंदन करतो. त्यांच्या या विजयामागचा सर्वात मोठा वाटा तो म्हणजे माननीय मोदी साहेब, महाराष्ट्राचे श्री मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच भाजपा, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी, रिपाई, स रासप सर्वच पक्षांचे कार्यकर्ते, त्यांचे नेत्यापासून म्हणजे फार दिल्लीपासून गल्लीपर्यंतचे नेत्यांचे आभार मानतो आणि आपला रूट लेवलचा जो कार्यकर्ता आहे त्यांचे आभार मानतो. कारण प्रत्येकाने या म्हणजे या लोक लोकसभेच्या निवडणुकीसाठी मेहनत घेतली. वास्तविक पाहता साहेबांनी आणि आमच्या फॅमिलीवरती भरपूर काही संकट आली मागच्या दोन वर्षापासून, पण ती संकटाला साथ देणारी ही दुनिया आमच्यासोबत होती, लोक आमच्यासोबत होती, कार्यकर्ते तळागाळातले आमच्यासोबत होते आणि या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवरती आम्ही मात करून कमीत कमी वेळामध्ये सर्वात गाजलेली सीट जर तुम्ही पूर्ण भारतात म्हणाल तर ही उत्तर पश्चिम लोकसभेची निवडणूक असेल. ही पूर्ण भारतात आपण बघितली असेल की ही परिस्थिती झाली आणि कशी अटीतटीची निवडणूक झाली, परंतु यात आपला विजय झाला आणि त्याच्यासाठी मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
अ, ज्या पद्धतीने निवडणुकीचा जो काउंटिंगचा दिवस होता हा अत्यंत धाकधुकीचा दिवस होता. आपण सगळेजण शेवटपर्यंत काय होणार याची आपल्याला मनात धडधड होती, पण शेवटी कुठेतरी रात्री हा आपल्याला आनंद उत्सव साजरा करण्यात आला. कसा होता तो दिवस?
नक्कीच तो दिवस म्हणजे खरं सांगू का, मी मी पण खूप घाबरलेलो होतो. मी मॉर्निंगला जाऊन मी सेवन हिल हॉस्पिटलला मी जाऊन ऑपरेशनसुद्धा केलं त्या दिवशी. मी थोडं स्वतःला बिझी ठेवलं की म्हटलं मी रिझल्ट नंतर बघेल. दुपारी मी साहेबांबरोबर इकडे मातोश्रीला, तेव्हा सगळेच कार्यकर्ते साहेबांबरोबर बसले होते आणि आम्ही त्यावेळेला रिझल्ट बघत होतो. काही वाहिन्यांनी चुकीचा निर्णय चार वाजता दाखवला. मग साहेब स्वतः नेस्कोला गेले आणि तिथं उभं राहून काउंटिंग चालू होती. जे रिकाउंटिंग झालं हे जे सांगण्यात आलं ते चुकीचं आहे. रिकाउंटिंग कुठलीही झालेली नाही, काउंटिंगच बाकी होती. तीच माझ्या मते आठ का नऊ वाजेपर्यंत चाललेली आणि त्या काउंटिंगचा निकाल तो आला आणि बॅलेट जे पोस्टल मत होतं त्याच्यात ते ॲड होऊन आपण जिंकलो आहे. परंतु आम्ही पण तिथपर्यंत गेलो आणि तो अटीतटीचा सामना, ट्वेंटी ट्वेंटीचा सामना सगळ्यांनी बघितला.
अ, आता ज्या पद्धतीने एक उमेदवाराने काम केलं पाहिजे ते काम नेहमी बोलत असतं हे तुम्हाला माहिती आहे.
हो.
आणि ज्या पद्धतीने वायकर साहेबांनी नगरसेवकपासून आमदारपासून आज खासदार म्हणून आज पोहोचलेले आहेत, लोकांची कामं ही कशा पद्धतीने होणार, कारण का साहेबांचं एक काम करणारा व्यक्ती म्हणून नाव आहे.
नाही, नक्कीच काम करणारा व्यक्ती, मग तुमचे काम करणारा ब्रँड म्हणजे रवींद्र वायकर. हे स्वतः ते साहेब म्हणतात आणि दुनिया सुद्धा ते मानते, कारण की त्यांनी नाईन्टी वन पासून ते आतापर्यंतचे चार वेळा नगरसेवक, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन सलग चार वर्ष जे इतिहासामध्ये कोणी बनलेले नाही, जे हिंदू हृदय सम्राट मान्य शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने झालेले. त्यानंतर तीन वेळा आमदार, त्यात राज्यमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री. आणि लोकांनी बघितलं की रत्नागिरी पालकमंत्री काय असतो. आजपर्यंत लोकांना पालकमंत्री माहिती नव्हतं. म्हणजे कामाचा एक धडाका आणि त्यांच्यासोबत असलेले सगळे त्यांचे लोक, म्हणजे एकटा मनुष्य काम नाही करू शकत, सगळे कार्य रचना पाहिजे. आणि साहेबांना जो अनुभव आहे प्रशासनाचा, प्रशासनावरती असलेला प्रभाव आणि धाक, याच्यामुळे त्यांनी प्रशासनात राहून काम केले आणि योग्य पद्धतीने.
ज्या पद्धतीने तुम्ही एक डॉक्टर आहात आणि डॉक्टर असल्यामुळे तुम्ही आता तुमचं सुद्धा काम तुम्हाला करावं लागेल, पण कुठेतरी आता तुमची सुद्धा उत्सुकता राजकारणात दिसायला लागलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ते कारण काम तुम्ही कसं करणार आहात?
नाही नाही मी माझ्या फॅमिलीला सपोर्ट केलेला आहे आणि आम्ही जे दिवस काढले ते पूर्ण फॅमिलीने त्यासाठी पूर्ण लढा दिलेला आहे. फॅमिली म्हणून, एक जाणकार नागरिक म्हणून आणि त्यांचा मुलगा म्हणूनच मी काम केलेलं आहे आणि आयुष्यभर मी करत राहणार आणि त्यांच्या खांद्याला खांदा देऊन साथ करणार. राजकारणाचा आता काही संबंध नाही.
अ, ज्या पद्धतीने डॉक्टर सुद्धा राजकारणात येऊ शकतात, तुम्ही जर राजकारणात आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं मनात?
ते बघा, साहेब वायकर साहेब नेहमी बोलतात, तुमच्या नशिबात स्टार असतील ना ते इथे, तर ते कोणाच्या बाबतीत होऊ शकतं असं. तसं मी काय सध्या विचार नाही करत. मला काम करायचं आहे ना, तर विधानसभेला आम्हाला अजून जोरात काम करायचं.
Thank you.
धन्यवाद.
Atul Atul.